काही लोक खूप देवावर निष्ठा ठेवणारे असतात. देवावर किती प्रेम करायचं. तुकाराम महाराजांनी किती देवावर प्रेम केलं. त्या अंधार रात्र रात्रंदिवस देवाचं भजन करीत होते तुकाराम महाराज. त्या त्यांनी किती हे किती त्रास सोसला. लोक त्यांना येडा तुक्या म्हणायचे, काही म्हणायचे त्यांना, तरी ते ऐकत नव्हते, लोकांचं ऐकत नव्हते. झोपले तरी त्यांच्या शरीरातून विठ्ठल विठ्ठल आवाज निघत होता. एकदा असेच तुकाराम महाराज बा बाथरूमला गेले होते. तेव्हा विसोबा शास्त्रीजी त्यांना भेटायला आले. तेव्हा ते त्यांच्या घरी आले आणि तुकाराम महाराजांच्या पत्नीला विचारलं, तुकाराम महाराज कुठे गेले? ती म्हणाले, तुकाराम महाराज आत्ताच बाथरूमला गेले. ती म्हणाली, मला त्यांना अर्जंट भेटायचंय, ती कुठे भेटतील? त्या जिजाबाईंनी त्यांना रस्ता दाखवला आणि ते तसेच तिकडे गेले. तेवढ्यात त्यांना एका एका ठिकाणाहून विठ्ठल विठ्ठल आवाज ऐकू येऊ लागला. विठ्ठल विठ्ठल आवाज ऐकू येऊ लागला. ते तेव्हा विसोबा शास्त्री त्या आवाजाच्याच दिशेने गेले. तुकाराम महाराज तिथं बा बाथरूमला बसलेले होते. तुकाराम महाराज बाथरूमला बसलेले होते, तरी त्यांच्या शरीरातून विठ्ठल विठ्ठल आवाज निघत होता. ते ते शास्त्रीजी म्हणाले, ए तुक्या, तुला कळतं का? ए तुक्या, तुला कळतं का तू?